महाराष्ट्रातील बेरोजगारांना नोकरीची सुवर्ण संधी. दक्ष लेबर सप्लायर्सच्या माध्यमातून सुरज सर फडणीस यांनी महाराष्ट्रातील हजारो बेरोजगारांना रोजगार मिळवून दिला आहे. दक्ष लेबर सप्लायर्सच्या माध्यमातून ते विविध शहरात नोकरी महोत्सवाचे आयोजन करत असतात.
नमस्कार, मी सूरज सर फडणीस, दक्ष लेबर सप्लायर, छत्रपती संभाजीनगर. आम्ही आतापर्यंत हजारो बेरोजगार मुलांना मुलींना जॉबची संधी उपलब्ध करून दिलेली आहे व महाराष्ट्रामध्ये देखील आम्ही मोठमोठ्या जिल्ह्यामध्ये मेळावे, रोजगार मेळावा वगैरे हे घेतच असतो. या माध्यमातून भरपूर बेरोजगार मुलं आणि मुली आमच्याकडे येत असतात व आम्ही त्यांना शंभर टक्के जॉबची संधीही उपलब्ध करून दिली आहे. आता येणाऱ्या काळातसुद्धा आम्ही प्रत्येक गरजवंत ग्रामीण भाग भाग असो, शहरी भाग असो, प्रत्येक ठिकाणी आम्ही नोकरीची संधी. आमचा पत्ता आहे दक्ष लेबर सप्लायर्स, तुळजाभवानी चौक, भगतसिंग नगर रोड, जागृत हनुमान मंदिराच्या बाजूला, छत्रपती संभाजीनगर. ज्यांना जॉबची खरंच गरज असेल अशाच व्यक्तींनी आमच्याशी संपर्क करू शकतात.